नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपले चालू आहे चालू घडामोडीचे टार्गेट सिरीज आणि आज आहे 18 सप्टेंबर 2024. तर उद्याचा व्हिडिओ येण्याआधी तुम्हाला जे काही टार्गेट दिलेलं असेल चालू घडामोडीचं ते तुम्हाला वाचून पूर्ण करायचं आहे. तर हे टार्गेट कोणासाठी आहे? जे कोणी कंबाईनची पूर्वपरीक्षा 2024 मध्ये देणार असेल त्यांच्यासाठी आणि जे कोणी कंबाईन प्लस राज्यसेवा 2025 ची तयारी करत असेल त्यांच्यासाठी हे टार्गेट सिरीज आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुमचं कुठलंही टार्गेट जे आहे ते मिस आउट होणार नाही. ठीक आहे. तर आता ज्यांना कोणाला GK टुडेच्या PDF जर मराठीमध्ये हवे असेल तर त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जानेवारी 23 पासून इव्हन ऑगस्ट 2024 पर्यंत GK टुडेच्या PDF ज्या आहेत या मराठीमध्ये उपलब्ध आहेत, त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सोबत तुम्हाला सिम्प्लिफाईडची MCQची PDF सुद्धा तुम्हाला अवेलेबल करून दिलेली आहे. राष्ट्रीय घडामोडी या चॅप्टरशी संबंधित त्याच्यावरती आपली व्हिडिओ सिरीज देखील चालू आहे, तुम्ही व्हिडिओ देखील पाहू शकता. जानेवारी 24 ते जून 2024 या 6 महिन्याच्या ज्या राष्ट्रीय घडामोडी असतील या सिम्प्लिफाईडमधल्या त्या आपण MCQ फॉर्मॅटमध्ये क्लिअर केलेल्या आहेत, त्याचे लेक्चर सुद्धा तुम्ही पाहू शकता. आता तुम्हाला आज आपण जे आतापर्यंत टार्गेट घेतलेलं आहे याच्यामध्ये आपण काय काय संपवलेलं आहे बघा. सिम्प्लिफाईडचा अंक 32 आणि 33 मधून राष्ट्रीय घडामोडी, आंतरराष्ट्रीय घडामोडी, प्रादेशिक घडामोडी, राजकीय घडामोडी, महत्त्वाचे पुरस्कार, अहवाल निर्देशांक, प्रमुख नेमणुका, विज्ञान व तंत्रज्ञान, अंतरिक्ष घडामोडी, आर्थिक घडामोडी हे 10 चॅप्टर आपण जे आहे ते टार्गेटच्या माध्यमातून पूर्ण केलेले आहेत. आणि आता आपला 11वा चॅप्टर चालू आहे ज्याचं नाव आहे योजना आणि उपक्रम. परिक्रमाचं मासिक फेब्रुवारी ते जुलै 2024 याच्यामध्ये जागतिक घडामोडी, राजकीय आणि घटनात्मक घडामोडी, महाराष्ट्र घडामोडी, विज्ञान आणि तंत्रज्ञान हे चारचे चारही चॅप्टर जे असतील फेब्रुवारी ते जुलै 2024 या परिक्रमाच्या मासिकातून आपण पूर्ण केलेले आहेत. आणि आता आपला 5वा चॅप्टर चालू आहे ज्याचं नाव आहे पुरस्कार आणि पुस्तके. GK टुडेच्या MCQ मधून तुम्हाला डेली टार्गेट सांगितलेलं असतं, 25 ते 30 तुम्हाला रोज प्रश्न वाचायचे म्हणजे वाचायचे आहेत. तर याच्या PDF तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील, तिथून तुम्ही PDF घेऊ शकता. तर इथून पुढे आता फक्त विचार करत राहू नका, कारण कंबाईनचं नोटिफिकेशन जे आहे ते कधीही जे आहे ते येऊ शकेल आणि टाइम आपल्याला जो आहे मिळालेला जो अवधी आहे आणि जो आपल्याला प्रिपरेशनला मिळणारा कालावधी आहे लक्षात घेता सिलेबस अत्यंत वास्ट आहे, त्याच्यामुळे आतापासून टार्गेट सिरीज फॉलो करायला सर्वांनी सुरुवात करा. तर टार्गेटचा कालावधी बघून घ्या, 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर 2024 आपला टार्गेटचा कालावधी आहे. मात्र सिलेबस हा अत्यंत वास्ट आहे करंट अफेअरचा, ऐन वेळेला जर तुम्ही करायला गेलं तर होणार नाही. त्याच्यामुळे टार्गेट जसे अपलोड होतील तसे तुम्ही नक्कीच अपलोड करा. नंतर 1 महिन्यानंतर जर तुम्ही परत विचार करायला गेला की आता हे कसं कव्हर करायचं तर त्यावेळेला तुम्हाला नक्कीच आपले टार्गेट सिरीज बाबा फॉलो केलं तर बरं झालं असं तुम्हाला नक्कीच जाणवेल. त्याच्यामुळे सर्वांनी टार्गेट जे आहे ते कंपल्सरी फॉलो करा. काय संपवायचं आपल्याला जानेवारी 24 ते जून 2024च्या चालू घडामोडी आपल्याला संपवायच्या आहेत. ह्या एकदा संपल्या की नंतर मग आपण जून ते डिसेंबर 2023 कडे सुद्धा वळणार आहोत. ठीक आहे. तर यासाठी संदर्भ सोर्सेस आपण सिम्प्लिफाईडचा अंक 32 आणि अंक 33 वापरतोय, परिक्रमाचं मासिक फेब्रुवारी ते जुलै 2024 वापरतोय आणि GK टुडेच्या MCQच्या PDF आपण वापरतोय जानेवारी 24 ते जून 2024च्या. दररोज तुम्हाला कमीत कमी 1 तास आणि जास्तीत जास्त 1.5 ते 2 तास तुम्हाला करंट अफेअरच्या प्रिपरेशनसाठी तुम्हाला टायमिंग जो आहे हा द्यावाच लागेल, तर आणि तर सिलेबस तुमचा कव्हरअप होऊन जाणार आहे.
तर आज बघा तुम्हाला आज काय करायचं आहे. आज फक्त तुम्हाला सिम्प्लिफाईडच्या अंक 32 मधील योजना आणि उपक्रम यामधील ज्या संक्षिप्त योजना असतील त्या सगळ्या आज शांत डोक्याने वाचून काढा. आज तुम्हाला फक्त सिम्प्लिफाईडचं टार्गेट जे आहे ते पूर्ण करायचं आहे. ठीक आहे, एकूण टोटल 8 ते 9 पेजेस आहेत. व्यवस्थित शांत डोक्याने सगळं एकदा ह्या सांगितलेल्या योजना वाचून घ्या सिम्प्लिफाईडच्या अंक 32 मधून. तर काय वाचायचं आहे? Made in India mission, Jalshakti Abhiyan, catch the rain 2024 मोहीम, उत्तर पूर्व परिवर्तनात्मक औद्योगिकरण योजना 2024 उन्नती, इंदिरा गांधी प्यारी बहना सुख सन्मान निधी योजना, ई किसान उपज निधी, पंतप्रधान उज्ज्वला योजना, माय युवा योजना, मुख्यमंत्री महिला सन्मान योजना, स्वच्छता green leap rating, one time scheme, eat right station, Swayam plus व्यासपीठ, IMPL AI कार्यक्रम, सवेरा उपक्रम, जगातील सर्वात मोठा धान्य साठवण प्रकल्प, नवरत्नालू पेंडलदरकी इल्लू योजना, कल्पना फेलोशिप, बॅगलेस स्कूल उपक्रम. त्याच्यानंतर आहे आयुष सर्वकष आरोग्य केंद्र, प्रधानमंत्री उच्च शिक्षा अभियान, पूर व्यवस्थापन आणि सीमा क्षेत्र कार्यक्रम, हिमालयन बास्केट, YSR कल्याण मस्तू आणि YSR Shaadi Tohfa, Jal Jeevan mission, 100 cube उपक्रम, वॉटर बेल प्रणाली, अमृत बाल योजना, वन मित्र योजना, मुख्यमंत्री विश्वकर्मा पेन्शन योजना, नूतन उन्नत अभिलाषा ओडिशा, मुख्यमंत्री जन आरोग्य योजना, कन्या सुमंगल योजना, स्वयं योजना, मधुबाबू पेन्शन योजना, PM किसान परिपूर्णता सॅच्युरेशन अभियान, ट्रान्सजेंडरसाठी मोफत बस प्रवास. त्याच्यानंतर SSPCA योजना, PMMKSSY योजना, सेलिब्रिटी स्कूल उपक्रम, AI for Maharashtra प्रकल्प, मेरा गाव मेरी धरोहर, मेडटेक मित्र उपक्रम, डे NRLM, drone दीदी उपक्रम, वात्सल्य योजना, युवा वैज्ञानिक प्रवेश प्रशिक्षण कार्यक्रम, सागर धोरण, LABH योजना, टेनिस लक्षवेध कार्यक्रम, पर्वतमाला कार्यक्रम, हमारा संविधान हमारा सन्मान मोहीम, साईट कार्यक्रम, महतरी वंदना योजना, बोईंग सुकन्या कार्यक्रम. त्याच्यानंतर आहे एक वाहन एक फास्टॅग उपक्रम, समावेश प्रकल्प, PM जनमन योजना, स्वच्छ मंदिर मोहीम, वर्क फॉर फूड, युवा निधी योजना, मूल्य प्रवाह 2.0, श्री रामलल्ला दर्शन योजना, सिटी बजाव स्कूल बुलाव उपक्रम, दप्तरमुक्त दिवस, योगेश्वरी योजना, वीरगाथा उपक्रम, श्री अन्नपूर्णा रसोई योजना, प्रेरणा कार्यक्रम, सिल्क समग्र 2 योजना, स्मार्ट 2.0 कार्यक्रम, सागर परिक्रमा, स्कूल कनेक्ट अभियान. त्याच्यानंतर आहे माय भारत, एक स्टेशन एक उत्पादन, सशक्त नारी विकसित भारत, CRNI उपक्रम, सुभाष अभिनंदन, निंगल नलामा योजना, शालेय मृदा आरोग्य कार्यक्रम. तर हे संक्षिप्त योजना आहेत, लक्षात ठेवायचं. एकूण 8 ते 9 पेजेस आहेत. सो शांत डोक्याने व्यवस्थित आजच्या आज म्हणजे उद्याचा व्हिडिओ येण्याआधी हे सगळ्या सांगितलेल्या योजना आणि उपक्रम शांत डोक्याने वाचून घ्या.
त्याच्या नोट्स बनवायच्या नादाला तरी लागू नका, फक्त अंडरलाईन केलं तरी चालेल. आणि जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही 100% त्याचे नोट्स सुद्धा बनवू शकता, मात्र अंडरलाईन केलेलं, कारण तेच पुस्तक तुम्हाला पुन्हा पुन्हा वाचायचं आहे, त्याच्यामुळे जर अंडरलाईन केलं किंवा तुमच्या हिशोबाने जर तिथं काही सांकेतिक भाषा वगैरे तुम्ही वापरून VIP star mark वगैरे जे असेल ते जर तुम्ही वापरून जरी केलं तरी सुद्धा चालू शकेल. ठीक आहे, तर ह्या सगळ्या ज्या योजना किंवा उपक्रम असेल सिम्प्लिफाईडच्या अंक 32 मधून आजचा पूर्ण तुम्हाला उद्याचा व्हिडिओ येण्याचे तुम्हाला कम्प्लिटली टाइम देतोय, हे इतकंच फक्त तुम्हाला वाचून घ्यायचं आहे. ठीक आहे, परिक्रमाच्या मासिकाला तुम्हाला सुट्टी राहील आज. आज तुम्हाला फक्त योजना आणि उपक्रम करा सिम्प्लिफाईडमधले, कारण त्या थोड्याशा जास्त आहेत आणि ते त्याच्यामध्ये आकडेवारी असते, काही उद्देश असतात त्याचे व्यवस्थित करून घ्या. आणि जर तुमचं तेच एकदा झालं, पूर्ण झालेलं असेल तर तुम्हाला फेब्रुवारीचं जे पुरस्कार आणि पुस्तके तुम्हाला सांगितलं होतं हे मॅगझिन पुन्हा एकदा तुम्ही रिवाईज केलं तरी सुद्धा चालू शकेल. ठीक आहे, नंतर जीके टुडेच्या PDF ज्या मराठीमध्ये अवेलेबल आहेत त्याच्यामध्ये जानेवारी 2024 ते जून 2024च्या जे MCQs बनवलेले आहेत, प्रत्येक महिन्याचे MCQs उपलब्ध आहेत, त्याच्यामध्ये वरचे तुम्हाला 25 ते 30 प्रश्न न चुकता तुम्हाला वाचायचे आहेत. तर इथं सुद्धा तुम्ही थोडासा आज हॉल्ट घेऊ शकता, मात्र सिम्प्लिफाईडच्या अंक 32 मधून ज्या काही योजना किंवा उपक्रम दिले ते कंपल्सरी उद्याचे व्हिडिओ येण्याचे सर्वांनी वाचून घ्या. तर जीके टुडेच्या PDF जर तुम्हाला मराठीमध्ये हवे असेल तर त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता. ठीक आहे, तर सर्वांनी चॅनल आपलं नक्की सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.